सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ, एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरातील करजखेडा पुनर्वसन परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अचानक धाड घालून मिळालेल्या प्राप्त माहितीवरून एका घरून दोन आरोपीसह पाच तलवारी जप्त करण्यात आला आहेत. मॅन आणि तलवार असा दहा हजार रुपयाचा मुद्देमाल सोमवार तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वीस वाजता पकडला आहे. या घटनेची माहिती शहरात कळताच एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील करजखेडा पुनर्वसन परिसरात वानाजी रानोजी हतागळे यांच्या घरी सोमवार तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वीस वाजता पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विलास सातपुते यांनी प्राप्त माहितीवरून अचानक धाड घातली असता लाल रंगाच्या खपटाचे मॅन, सिल्वर रंगाची मूठ अशा पाच तलवारी किंमत दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार विलास सातपुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस भारतीय शस्त्र अधिनियम व सहकलम तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गणेश कोंडीबा परसे वय तेवीस वर्षे राहणार शेवडी तालुका मानवत व निलेश गणपत बनगे वय चोवीस वर्ष राहणार राजवाडी तालुका सेलू हे दोघे राहणार हल्ले मुकाम करजखेडा पुनर्वसन सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
चालक सय्यद बिलाल सय्यद लाल वय एकवीस वर्षे राहणार रहमान नगर, शेख कासिम Shaikh Ayub वय एकावन्न वर्षे राहणार मौलाना आझाद नगर
सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, Adve complex, Pathri road, Selu.
राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.
यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक Deepak Borse यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार.